एका शिक्षकाने विद्यार्थ्याला प्रश्न विचारला, गाव आणि शहरामध्ये काय अंतर आहे? तर मित्रांनो ऐका, विद्यार्थ्याने उत्तर काय दिलं. विद्यार्थ्याने उत्तर दिलं आहे की सर, गावामध्ये गाय पाळली जाते, कुत्रे गावामध्ये भटकत असतात, पण शहरामध्ये कुत्रेला पाळलं जातं आणि गाय कुठे दिसत नाही. गरिबाची मुलं अनाथा अनाथाश्रमात तर श्रीमंताची आईवडील अनाथाश्रममध्ये असतात. हा अंतर आहे गाव आणि शहराचा, असं विद्यार्थ्यांनी उत्तर दिलं. नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा मित्र राजू पवार. जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा. माहिती आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. होत असलेल्या चुका सुधारण्याकरिता मला तुमच्या कमेंटची आवश्यकता आहे. तर मित्रांनो, आज विषय वेगळा आहे. आज विषय घेतलेला आहे पैशापेक्षा माणसाला अधिक इम्पॉर्टंट दुसरं काहीही नाही. होय मित्रांनो, ज्याच्याकडे पैसा आहे तो धन्नासेठ आहे, ज्याच्याकडे काही नाही तो एक बिनपगारी फुल अधिकारी असं त्या व्यक्तीला संबोधलं जातं किंवा मानलं जातं. पण जगामध्ये महागातली महागातली वस्तू जी असते ती पैशाने खरेदी केली जाते, पण माणुसकी, माणूस, सुख, शांती, समृद्धी हे सगळं काही विकत घेऊ शकत नाही. बरेचसे लोक असे मला बोलतात की माझा रुबाब गावामध्ये भरपूर आहे. असणार. मी सकाळी उठलो का दहा लोकांचे फोन येतात, बाहेर निघलो का मला शंभर लोक रामराम करतात. हा तुझा भ्रम आहे. तुला लोक रामराम करत नाहीत, तुझ्याकडे असलेला पैसा बोलतो म्हणून तुला लोक रामराम करत असतात. खरं तर माणसाला माणूस म्हणून या आता तरी तेवढी इज्जत किंवा माणुसकी म्हणून त्या माणसाला ओळखत नाहीत, तर त्याच्या पैशाने त्याची ओळख होत असते. प्रत्येक गोष्टी पैशाने आपण विकत घेऊ शकत नाही. एका श्रीमंताकडे जरी पैसा असला तो सुखाची झोप कधी घेऊ शकत नाही, कारण त्याला भीती असते की चोरी होईल. पण झोपडीत राहणाऱ्या गरिबातल्या गरीब व्यक्तीला सुखाची आणि गोड झोप लागते, कारण त्याच्या मागे चिंता, टेन्शन, भीती नसते, कारण त्याच्याकडे चोरीला जाण्यासारखं काही नसतं. मग श्रीमंत माणूस चोरी होऊ नये म्हणून सिक्युरिटी गार्ड लावलेले असतात. एखादा नेता, मंत्री, संत्री कुणी जरी वारला, म्हणजे एक्सपायर झाला, निधन झालं, त्याच्या मैतीला हजारो लाखो लोक असतात.
आणि एक गरिबातला व्यक्ती मृत्युमुखी पडला असेल त्याच्या मैतीला पाच पंचवीस लोक असतात, पण त्या लाखो लोकांमध्ये नेणाऱ्या त्या प्रेताला काहीही अर्थ नाही. पाच पंचवीस लोकांमध्ये प्रेत चार खांद्यावर जातं. एवढं सुख श्रीमंताला कधी मिळत नाही. नाती, नातलग, संबंध सगळे सोयरे सगळ्यांनाच असतात, पण गरिबीमध्ये नात्याला जपलं जातं, पैशाला नाही. आणि श्रीमंत लोक पैशाला जपतात, नात्यांशी त्यांचं काहीही घेणं देणं नाही, कारण याच्यामध्ये माणुसकीच नसते. गरीब जो असतो तो माणुसकीचा आणि आदरप्रेम करणारा असतो. श्रीमंताच्या घरी तुम्ही कधी जा, तुम्हाला एक कप चहा मिळेल, पण तो कप भरलेला नसणार, अर्ध्यापेक्षाही कमी असणार. पण एखाद्या गरिबाच्या घरी तुम्ही जा, कप सांडोस्तोवर त्या कपामध्ये चहा दिला जातो. हे प्रेम आहे गरीब आणि श्रीमंत यांच्यामधला. लोक बोलतात ते श्रीमंत आहे, असू द्या, त्या श्रीमंतीला काही अर्थ नाही, कारण त्या लोकांना इतरांशी गरजच नसते. स्वतःमध्येच लोक हे मग्न असतात. चार चौघामध्ये या लोकांना बाहेर निघण्यासाठी दहा लोकांची गरज पडते. स्वतः कधी बाहेर निघू शकत नाहीत, मन मोकळ्यापणाने फिरू शकत नाहीत, कारण यांना भीती असते की कोणी येईल आणि मारून जाईल. पण गरिबाचं तसं नाही, कुठेही जा, बिंदास जा, कुणीही काही बोलणार नाही. लोक बोलतात पैसा आहे म्हणून त्याचं स्टेटस आहे. स्टेटस तोवरच आहे जोपर्यंत त्याच्याकडे पैसा आहे. जोपर्यंत खिशामध्ये पैसा आहे ना, तोपर्यंत तुम्हाला राम राम सलाम ठोकतील. ज्या दिवशी तुम्ही कंगाल व्हाल, हेच लोक तुम्हाला लात मारून बाजूला निघून जातील. आयुष्यामध्ये सगळं काही पैसाच नाही, तर पैशाहूनही अधिक महत्त्वाचं आहे ते नातेसंबंध, माणुसकी, लोकांमध्ये स्नेह, आदर, भाव, प्रेम ह्या सगळ्या गोष्टी गोष्टी लागतात. एक श्रीमंत कारमध्ये फिरतो आणि गरीब पायी फिरतो. कधी बघितलं का तुम्ही गरीब लोकांना जास्तीत जास्त लोक असे आहेत का की ते लोक आजाराने मेलीत, किंवा आजाराने तर कोणी मरतं, पण हार्ट अटॅकने एखाद्या गरिबाचं मृत्यू झालं आहे असं तुम्ही जास्तीत जास्त कधी ऐकलं आहे का? पण श्रीमंत लोकच का मरतात? कारण या लोकांना आयतं बसण्याची सगळं काही नोकर लोकच करत असतात, स्वतःचे हे काहीच करत नाहीत.
माझ्या मनामध्ये श्रीमंत आणि गरीब या दोन वर्गाचा मतभेद नाही. याविषयीचा उद्या मी तुम्हाला व्हिडिओ डिटेलमध्ये सांगणारच आहे. श्रीमंत असणं आणि श्रीमंत होणं यातलं काय अर्थ आहे किंवा यामध्ये असलेला अंतर तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये मी नक्कीच सांगणार. पण खिसा फाटला, पैसे पडले, जर असं झालं तर त्या व्यक्तीला कुणीही विचारत नाही. ज्याच्याकडे पैसा आहे त्याला अधिक महत्त्व दिले जातं आणि ज्याच्याकडे पैसा नाही त्याला गुलामसारखं वागवलं जातं. बघायला जर गेलं ना मित्रांनो, या दोन्हीपैकी अधिक सुखी कोणी जरी असेल ना, तो झोपडीमध्ये राहणार आहे. तुम्ही पैसा कितीही कमवा, शेवटी उरते शून्य. तुम्ही पैसा कितीही कमवा, शेवटी उरते शून्य. नंतर तुमच्या कामाला येते पुण्याने कमवलेले कर्मच. म्हणून मित्रांनो, जेवढे पुण्य पुण्य कर्म चांगले काम आपल्याकडून होतात ना, ते आपण कधीही केलं तरी चांगलंच होईल. कारण इथून गेल्यानंतर आपण सोबत काहीही घेऊन जाणार नाही. श्रीमंत असो अथवा गरीब, या दोघांचं एकच ठिकाण आहे, ते आहे स्मशान भूमी. कुठेतरी एका स्मशानच्या बाहेर लिहिलं होतं, बहुत देर हो गई मेहरबा यहाँ आते आते, जला गए तुझे तेरे चाहने वाले जाते जाते, छीन कर तेरी दौलत दो ही गज कफन देंगे, डाल के कब्र के अंदर उलटा खाक डालेंगे. तुम्ही कितीही करा, दोन गज जमीनपेक्षा आणि एका मडक्याहून माणसाची कमाई अधिक नाही. हीच माणसाची खरी कमाई आहे. किती जरी मोठा असेल ना, तो एका मडक्यामध्ये फिक्सच होतो आणि शेवटी काहीही जात नाही. म्हणून कधी पैशाचा अहंकार मनामध्ये बाळगू नका. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ? जर चांगला वाटला असेल ना तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलचं नाव आहे Raju Pawar official H one W. याहून शॉर्टकटमध्ये सांगतो, जर तुम्हाला यूट्यूबवर सर्च करायचंच असेल तर सर्च करा राजू ऑफिशियल H one W म्हणजेच R A J U O double F sorry R A J U space O double F I C E sorry C I A L नंतर एच वन आणि डब्ल्यू हे आपल्या चॅनलचं नाव आहे. शॉर्टकटमध्ये सर्च करूनसुद्धा तुम्ही बघू शकता. कशी वाटली मित्रांनो माहिती नक्की कळवा. आणि हो, माहिती देणारा एखादा व्यक्ती प्रोफेसर किंवा एखादा I S I P such देईल असं नाही. माहिती कोणीही जरी देत असेल ना, माहिती ग्रहण करण्याचं काम तुमचं आहे. तर देणाऱ्यापेक्षा घेणारं महत्त्वाचं आहे. कोण देते याला महत्त्व नाही, तुम्ही ग्रहण कसे करता, तुम्ही माहिती घेता कशी, याला महत्त्व आहे मित्रांनो. तर मला द्या रजा, मी पुन्हा भेटतो एका नवीन व्हिडिओसह. जय हिंद, वंदे मातरम.